विहान केवल महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम अंतर्गत बालग्राम अनाथ आश्रमला मदतीचा हात देण्यात आला. यावेळी विहान केवल महाडिक यांचा केक आश्रमातील मुलां मुलींसोबत कापण्यात आला. यावेळी मुलांसोबतचे खेळ, गप्पा, अनुभव कथन केलं. यावेळी आश्रमातील मुलांनी प्रार्थना, गाणी आणि सुविचार सादर केले. यावेळी अनाथ आश्रमातील मुलांसोबत भोजन घेतले. त्यानंतर महाडिक कुटुंबियांनी सेवाग्राम अनाथाश्रमाला किराणा सामानाच्या स्वरूपात मदत केली व फळे, बिस्किटं वाटप केले. तसेच यावेळी खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांनी बालग्राम आश्रमात भेट दिली व विहान केवल महाडिक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच येथील मुलांना वही आणि कलर पेटीचं वाटप केलं. अशाच अपडेटसाठी कोकण संध्या न्यूजला आजच सबस्क्राईब करा.
अ, नमस्ते. आज अ, आमचे चिरंजीव विहान केवल महाडिक यांचा आज दहावा वाढदिवस अ, खांदेश्वर येथील बालग्राम आश्रमामध्ये आम्ही सर्व चिमुकल्यांसह साजरा केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे अ, हा वाढदिवस कुठेही पार्टी किंवा फिरण्यासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी अमाप खर्च न करता आज तो वाढदिवस आज चिमुकल्यांसाठी एक अ, त्यांना या ठिकाणी धान्य किंवा फळ किंवा अजून बिस्किट असं याप्रमाणे आम्ही जे आमच्या परीने जेवढं शक्य झालं तेवढं या ठिकाणी त्यांना मदत म्हणून दिलेली आहे. माझं असं आव्हान आहे की बालग्राम आश्रमामध्ये सर्व चिमुकले हे अ, अनाथ असल्या असल्यामुळे अ, ज्यांच्या कोणाच्या आमच्या टीममध्ये सगळ्यांचे ज्यांचे वाढदिवस असतील त्यांनी या ठिकाणी वाढदिवस साजरा करावा आणि बालग्राम आश्रमाला एक छोटीशी मदत म्हणून एक मदतीचा हात द्यावा अशी विनंती मी त्यांना करतो.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.